आमच्या कामधंद्याची काळजी करायची तुम्हाला गरज नाही आहे. कामधंदे नाही ते म्हणजे तुम्ही आणून आमच्या घरात द्यायला काय? हा, आमच्या घरातलं मीठ, तिखट, माचीस असल्या वस्तू आणून तुम्हीच देताय काय? ए तिकडे बघ, थांब.
मासा.
हा, म्हणजे काय तुमचं हे काम नाही ते धंदे नाही ते व्हिडिओज काढत बसतोय ना असं तसं म्हणायचं नाही. आणि कधी तुमचं मी नाव घेतलेलं नाही. ए तुला यायचं नाही बाई, येऊच नको. आता मी कालच म्हणून टाकलोय ना की बाई तुला मी मोकळं करून टाकतो, तू तिकडं मी इकडं. हा, जगू दे की आता तरी मला. तुझ्या त्या भुरट्या लोकांना सांग मला फोन करून त्रास द्यायचा नाही. हा, कामं नाही ती धंदे नाही ती म्हणजे तुमच्यासारखं मला ठेव समजलंय काय? आमच्या घरातलं तुम्ही येऊन बघताय काय? आमच्या घरातलं आम्हालाच बघावं लागतोय ना. हा, कामाला रोज जातोय मी. ज्यावेळेस पाऊस होता ना 2-3 दिवस लगातार, त्याच दिवशी आम्ही घरी होतो. त्रिशा, आपण कामाला जातोय का नाही पिकअपमध्ये? पिकअपमध्ये जातो का नाही? बघितलं का? हा, सोयाबीन कसं काढतो आपण बघितलं काय? लेकराला घेऊन मी जातोय आणि दोन्ही लेकरं शाळेत जातात आणि यांचं वेगळंच चालू आहे. जावा की बाबा, करू द्या की आम्हाला, जगू द्या की. सोडके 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 सोडके. हा, उगाच्या उगा त्रास विनाकारण. तुमच्या पुरीला आता तुम्ही मला असं बळबळ जरी आणून दिलं घरात, माझ्या आणून सोडलं तरी पण मला नको, तिला मोकळीच करायची आम्हाला. आज एवढ्या एवढ्याशा लेकरांना सोडून ती गेली तिच्या खुशीनं आणि 15 दिवस झाले. हा, एकाच दिवसाचा असतोय की राग विराग, कोणाचे भांडणं होत नाहीत. सोडके सोडके, मोबाईल पडल का? सोडके सोड. हा, उगाच्या उगा लावलाय काय तमाशा? अयो, मला आता सगळे म्हणतात लेकराला तिच्याकडं नेऊन सोड, तिच्याकडं नेऊन सोड, हा, आणि दुसरं लग्न करा असं तसं म्हणतात. लेकरा शिवाय मी राहू शकत नाही. मेन मुद्द्याचं म्हणजे ते पण माझ्याशिवाय राहत नाही आणि मी पण त्यांच्याशिवाय राहत नाही. सोड, हा, चल तिकडं हाय कर, हाय कर, सोड, हाय कर. हा, लेकरांना ते नसले ना माझ्या आयुष्यात की मी काहीच नाही, त्यामुळं मी काही सोडत नाही. तुम्ही म्हणताय मला भरपूर भरपूर जण म्हणतात तिच्याकडं नेऊन सोड दादा आणि असं तसं, पण मीच राहू शकत नाही लेकरांशिवाय.
काय काय म्हणून मी तिच्याकडं सोडू? ती एवढी काळजीवान, हिचं एवढं तिचं लेकरांवरती प्रेम असलं असतं तर ती सोडून राहिली असती काय? मग त्यावरूनच समजून जायचं की बाबा तिच्याकडं माझे लेकरं सुरक्षित आहेत का नाहीत. कसं सोडावं बरं मी माझ्या लेकरांना, माझ्या काळजाच्या तुकड्यांना? नाही सोडू शकत, मला माफ करा. लेकरं मी माझ्या जवळच ठेवणार. कामाला खरंच चाललोय आम्ही, तुम्हाला दाखवेल मी एखादा व्हिडिओ. हा, हे रोहन आर्यन जातात शाळेमध्ये, हिला घेऊन जात असतोय आम्ही. आता थोडासा भात बनवलाय, थोडंसं वरण, इथं गाईचं दूध घेतोय अर्धा लिटर तिच्यासाठी, ते घेतलंय. आणखीन म्हटलं तर गोड भात बनवित असतोय मी तिच्यासाठी. त्या रोहनला आर्यनला पण ठेवून जातोय घरी, आणि हिच्यासाठी थोडं दूध वरण भात नेत असतोय, तेच आम्ही दोघं मिळून खातोय का नाही त्रिशा? आपण भात खातोय का नाही? दुधू दुधू खातो का नाही? भाऊ खातोय, तिला त्याला द्यायचं नाही, हा भावाला द्यायचं नाही. कुठं आहे दुधू तिथं? अगं ते डब्बा आहे पिठाचा आपला, दुधू नाही ते. आणि तेच आम्ही खातोय. कोणाला अजून पण आम्ही कोणाच्या अर्ध्या भाकरीत निंदा नाही आहे कोणाला. आम्ही आत्तापर्यंत म्हटलं पण नाही 15 दिवसात की बाबा आम्हाला एक भाकर द्या म्हणून, नाही, आमचं आम्ही बनवून खातोय. आयो सोड सोड सोड, साप आहे त्रिशा, त्यो त्यो साप त्यो नाक गच्चच पकडती, नाक सोडत नव्हती, त्यामुळं तिला उन्न बनवलं. हा चावतंय साप. गेला भाऊ शाळेत. तिथं कुठं आहेत? तिथं कुठं दिसतोय भैया तुला? आणि नाही सोडू शकत बघा, मला माफ करा. मी लेकराला माझ्याजवळच ठेवणार, तिला मोकळी तर करणारच करणार. पूजा तुला काही सोडची ती हवीच हवीच हवीच, आणि तुला यायचंच नाही म्हटल्याच्या नंतर तुला उगाच माझ्या बंधनात ठेवण्यापेक्षा तुला आजाद केलेलंच बरं. तर त्यामुळं मी पण तयार मोकळं करतो मी, माझ्या बंधनात उगाच कशाला ठेवायचं. त्यामुळं कधी तुम्हाला अगं ती गुड्डीबाई आहे ग. चल जाऊया आता, चल चल जाऊया. थांब की, हात तुटल माझा, या हातात या, सोडत नाही असं, हातातनं खालीच उतरत नाही, नुसता हात माझा दुखायला लागतोय. जेव्हा झोपेल ना, आता लेकरा तिकडं असले ना मग त्यांच्याबरोबर खेळायला लागते पुन्हा कामाच्या ठिकाणी. पण इथं घरी असल्याच्या नंतर <coughs> लई त्रास देते. <coughs> हात खालीच उतरत नाही नुसता. मला पण बरं वाटे ना, दाढ दुखायली माझी. दवाखान्यात जावं म्हटलं, काय ना काय मागच लागलंय. 2 दिवस नुसता पावसानं कामाचं काही सुधरू दिलं नाही. आता जाणार आहे कामाला. पिकअप आला का बघून येते? जा की बघून ये. हा जा की, जा पळ. पिकअप आलाय का बघून ये, जा की बघ. मला चल म्हणती सांग. मोकळंच करतो बाई, टेन्शन घेऊ नको आणि मला पण देऊ नको. आणि तुम्ही दुसऱ्या त्या लोकांनी विनाकारण मला त्रास देऊ नका. कोणाचंच तुमचं नाव घेतलं नाही, स्वतःवरती ओढून घेत असाल तुम्ही, शिकवलं असाल तिला, त्यामुळं तुम्ही स्वतःवरती खेचून घेताय तर घ्या. झोमणाऱ्याला झोमतंय बराबर, ते म्हणत नाही का, ते ज्याला लागायले त्याने स्वतःवरती खेचून घ्यायलेत. तरी पण योगायोग समजून घ्यावा बरं, काही शब्द लागत असतील तरी पण त्यांनी योगायोग हाय. काय झालं, भूक लागली तुला? आई असं काय करती? हा का करते असं? कुठं? अरे अयो अयो अयो, असले नखरे असतात तिचे. मग ह्या नखऱ्यांमुळं थांब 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 थांब, मोबाईल पडल, थांब. ह्या अशा नखऱ्यांमुळं तिला सोडू वाटत नाही मला आणि अशा नखऱ्यातच माझं मन रमून जातंय. तिन्ही लेकरं थोडं थोडं जरी माझ्या माग असं मला त्रास जरी दिला तिन्हीनं पण, तरी त्या त्रासातच माझं सुख आहे आणि त्या त्रासातच मला एक आनंद वेगळाच भेटतोय. त्यामुळंच मी माझ्या अशा चिमुकल्या चिमुकल्या लेकरांना कुठंच सोडणार नाही. माझ्याजवळ नेहमीच असणार आणि नेहमीच ठेवणार. मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तरी तिकडं नाही पाठवणार, माझ्याजवळच ठेवणार, माझ्या जवळच ठेवणार. बघितलं का नाही? शाळेत चालला का आर्यन? शाळेत निघाला काय? भया कुठं आहे? <laughs> ते जुडवा असल्यावानीच आहेत दोघं. जा, चल बाय कर सगळ्यांना, बाय कर.